निर्भीड बातम्या, जनसामान्यांचं प्रतिबिंब, बातमीचा अचूक वेध म्हणजेच PBS news. प्रतिदिन लाखो दर्शकांच्या पसंतीचं चॅनल म्हणजेच PBS news channel. अचूक बातमीसाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्यासमोरील घंटीवरचं बटन दाबायला विसरू नका.
अकलूज पंचवटी संभाजीनगर येथे गणरायाचे जल्लोषमय वातावरणात स्वागत संपन्न. अकलूज पंचवटी संभाजीनगर येथे भक्तिमय मंगलमय वातावरणात गणेश भक्तांनी गणरायाची मूर्ती स्थापना करून मनोभावे पूजा करण्यात आली. छत्रपती गणेश उत्सव मंडळ, बाल गणेश उत्सव मंडळ, मोरया गणेश उत्सव मंडळ, एकदंत गणेश उत्सव मंडळ, पंचरत्न गणेश उत्सव मंडळ या मंडळाच्या गणेश भक्तांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. अकलूज प्रतिनिधी PBS news करता सूरज घोगरेसह सचिन ओव्हाळ.